घोडा घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या या न्यायाने जर इथे प्रत्येक वकिलाने फक्त आणि फक्त फिर्यादीचीच बाजू मांडायची ठरवली आणि आरोपीची बाजूच मांडायची नाही म्हटलं तर कोर्टाचं कामकाज कसं चालणार भारतासारख्या लोकशाही प्रधान देशामध्ये जितकी फिर्यादीची बाजू महत्वाची तितकीच आरोपीची बाजू सुद्धा महत्वाची कारण याच देशाच्या न्याय व्यवस्थेने इथे कसाबला सुद्धा वकील देण्याची परवानगी दिली होती हे विसरून चालणार नाही वादे वादे जायते तत्व बोधा या सगळ्या युक्तिवादातूनच नेमकं सत्य काय ते बाहेर येत असतं त्यामुळे निश्चितपणे हगवडे कुटुंबाला महागा सुद्धा स्वतःची बाजू मांडण्याचा अधिकार आहे आणि त्यासाठी महागातला महाग वकील देण्याचा अधिकार आहे आणि वकिलाने सुद्धा अगदी त्याची सगळी बुद्धिमत्ता पणाला लावून बाजू मांडण्याचा त्याला अधिकार आहे किंबहुना त्याचं कौशल्य तो दाखवू शकतो पण बुद्धिमत्तापणाला लावू हगौचे वकील बुद्धिमत्तापणाला लावत आहे की नीतिमत्तापणाला लावत आहेत हा खरा कळीचा मुद्दा आहे कारण जी आज हयातच नाही आणि जी याच निमक्या आरोपांनी कंटाळून गेली होती आणि या सगळ्या वागण्याने या सगळ्या छदमी बाणांनी जिचं अवघ आयुष्य घायाळ झालं होतं म्हणून तिने या जगाचा निरोप घेतला तिला जर तुम्ही पुन्हा एकदा बदफैली करणारी ठरवणार असाल तर हगौड्यांचे वकील हे बुद्धिमत्तापणाला लावत नाहीयेत ते नीतीमत्तापणाला लावतायत याचं त्यांना भान असलं पाहिजे आणि त्यासोबतच तुम्ही वकील म्हणून कितीही चांगले असाल पण तुम्ही माणूस म्हणून कसे आहात हे सुद्धा फार महत्वाचं आहे कारण या केसमध्ये कदाचित वकील म्हणून तुम्ही तुमचं सगळं बौद्धिक कौशल्यपणाला लावत आहात परंतु तुमच्या घरातल्या मुली सुना काय यांच्या नजरेला नजर देऊन तुम्ही हेच सगळे मुद्दे मांडू शकाल का उद्याला असं होऊ नये परंतु कुणाच्याही कुटुंबातल्या ले, लेकी बाळींना अशा पद्धतीची मारहाण होणं म्हणजे काय जुजबी नवऱ्याकडून मारहाण होतेच होते असं जर कायद्याचे रक्षण करते वकीलच म्हणायला लागले तर कौटुंबिक हिंसाचार कायद्याला मग काय अर्थ राहिला मला वाटतं हगोवनेच्या वकिलांनी बुद्धिमत्ता खूप पणाला लावावी पण नीतिमत्ता राखून ठेवावी